बाहेर. ए बारकाल्यांनो चला बाहेर चला, आपणच काळजी घ्या. ऐका ना, पाहुण्याला स्टेजवर बसवा सगळ्यांना. बरं मांडी घाला सगळ्यांनी जागेवर मांडी. बरं का, पुढल्यांनी मांडी घातली ना की मागली तुमच्या मागली उभीच नाही राहणार कुणी. तुम्हीच सहकार्य करा. ए पोरांनो तुम्ही तिथं उभा राहा, चला तिथं राहू, डायरेक्ट डायरेक्ट तिथं थांबा, कुस्ती लावून द्या. चला या ठिकाणी 48 ना, 48 किलोची कुस्ती या ठिकाणी लागत आहे. सर्व उपस्थित मान्यवर केंदूर आणि या सगळ्या परिसरातले, कारण पुढील वर्षी केंदूरला कुस्ती स्पर्धा आहे, ही भरत बिरत सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. समोर बघा सगळ्यांनी, बजरंग बली की हर हर जय भवानी. अरे काय आवाज काढताय, जय भवानी. गॅलरीत काय ऐका येत नाही का? जय भवानी. अरे काय तुम्ही आवाज काढताय,
शिरूर तालुक्याचा आवाज द्या. बोला भाऊ आता.
जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. चला चालू करा. चला नाना नाना,
ऐका, 45 किलो. हा
या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष करून, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष करून ज्यांचं या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात या परिसरातील लोक कौतुक करतात, ते या सगळा शामियाना ज्यांनी उभा केला ते शिवदत्त डेकोरेटरचे मालक सन्मान्य विनोद शेठ जाधव, नेरे दत्तवाडी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
हो, निकाल निकाल लाव, निकाल काढला पहा.
त्यांच्याबरोबर कमलेशराव जाधव, नितीन शेठ पासलकर हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालात.
नावऱ्याचा मयूर जाधव.
आपलं मनापासून सहर्ष स्वागत.
व्यवस्थित डावाची बांधणी करा, मान सांभाळा. डाव प्रतिडावाची उधळण झालीच पाहिजे, परंतु प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही याची काळजी घ्या. 45ची फायनल आहे. मयूर राजू जाधव नाहोऱ्याचा लाल काशुमचा आणि पवन विक्रम धरणे कर्डेलवाडीचा निळा काशुमचा पैलवान. सार
ज्यांनी ही मंडप व्यवस्था आणि आपली बसायसाठी जी शामियाना उभा केला ते विनोद शेठ जाधव गेले 5 वर्ष पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीचे जे सर्व काम सेवा म्हणून त्या ठिकाणी करतात, त्यांचं मनापासून आम्हा सर्व ग्रामवासियांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
सार्थक शेंडगे डोंगरगड. यानंतर सार्थक शेंडगे डोंगरगड 52 किलो तयार राहा. ओमकांत धुमाळ पिंपळे खालसा ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा. 52 किलो फायनल आहेत ना जिगरबाज पैलवान.
यानंतरचं बक्षीस वितरण करण्यासाठी सन्माननीय ज्यांचं बक्षीस आहे कैलासवासी पहलवान दिनकरराव बाळासाहेब कोळपे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री खंडेराव बाळासाहेब कोळपे, माननीय श्री गंगाराम बाळासाहेब कोळपे यांच्याकडनं 5000 रुपये. मान्यवरांना विनंती, आपण स्टेजच्या जवळ येऊन थांबायचंय. त्याचबरोबर कैलासवासी ज्ञानोबा रामजी फराडे यांच्या स्मरणार्थ माननीय डॉक्टर श्री धनंजय ज्ञानोबा फराडे यांच्याकडनं 4000 रुपये बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. दोन्ही मान्यवरांना मी विनंती करतो की आपण स्टेजच्या जवळपास येऊन थांबायचंय. या ठिकाणी बक्षीस वितरण ज्या कोळपे परिवाराकडनं होणार आहेत ते शांतारामजी कोळपे, भाऊसो तबाजी कोळपे, रामदास कोळपे, सुभाष कोळपे, सुरेश कोळपे, भीमराव कोळपे, भिवा मारुती कोळपे, बिरा मारुती कोळपे, सगळ्या मंडळींनी स्टेजच्या जवळपास येऊन थांबा.
कर्मयोगी कुस्ती केंद्राचे रवी बोत्रे, राष्ट्रीय कुस्ती पंच आणि कर्मयोगी कुस्ती केंद्राचे वस्ताद कुस्ती कोच यांच्या पट्ट्यानं अनेक पदकं मिळवली नॅशनल राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, असे रवी बोत्रे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. वास पहा अशी चिवाट आणि चिवाट झुंज, जबरदस्त लढत 45 किलो वजन गटाची. प्रत्येक कुस्ती पाहण्यासारखे नवे डोळ्यांचं पारणं फेडणारा आजचा हा शिरूर केसरीचा जबरदस्त थरार. आपण सगळे भाग्यवान आहोत. या पावन पवित्र मांडवगण फराटा नगरीमध्ये सर्व ग्रामस्थांच्या आणि देणगीदारांच्या आणि दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार प्रमुख मंडळी आणि सर्व प्रमुख दानशूर मंडळींना मांडवगणची शिरूर केसरी स्पर्धा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं आयोजन, देखणं नेटकं बाण ठेवून योजना आखलेली ही स्पर्धा आखीव रेखीव व्यासपीठ गॅलऱ्या सुसज्ज यंत्रणा आणि म्हणून सर्वजण कौतुक करतायत. मांडवगण ग्रामस्थांचं आयोजन पहा. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचं जागृत संघटन, रामभाऊजी सासवडे अध्यक्ष, आप्पासाहेब धुमाळ कार्याध्यक्ष, विठ्ठलदादा पवार वरिष्ठ उपाध्यक्ष, दीपक शेठ वाघचौरे उपाध्यक्ष, तात्या कोळपे, संतोष साकोरे पाटील, राजेंद्र भोसले, अनेक मंडळीत युवराज निंबाळकर या पद्धतीनं आणि कायमस्वरूपी मानस सचिव ज्यांचं रायटिंग आणि कार्य म्हणून शिरूर मल्ल सम्राट.
सर बोला.
तांत्रिक गुणाधिक्य
ए शाबास. हा सर, हा सर. या ठिकाणी
पिंटू दरेकर पैलवान, उपाध्यक्ष पिंटू दरेकर हे उपस्थित आहेत कालपासून. पिंटू शेठ दरेकर ऐका, जबरदस्त तांत्रिक गुणाधिक्य.
चला पहिला इकडे पहिले. या ठिकाणी 45 किलो वजन गटामध्ये कैलासवासी पैलवान दिनकरराव बाळासाहेब कोळपे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री खंडेराव बाळासाहेब कोळपे व श्री गंगाराम बाळासाहेब कोळपे यांच्याकडनं 5000 रुपयाचे बक्षीस आहे. त्याचबरोबर कैलासवासी ज्ञानोबा रामजी फराडे यांच्या स्मरणार्थ माननीय डॉक्टर श्री धनंजय ज्ञानोबा फराडे यांच्याकडनं 4000 रुपयाचे बक्षीस आहे. या ठिकाणी मान्यवरांना मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाडा द्या, कुस्ती बक्षीस वितरणासाठी आखाडा द्यायचे. शांतारामजी कोळपे, भवानी बाळासाहेब कोळपे, भाऊजी तबाजी कोळपे, रामदास कोळपे, महाराष्ट्र चॅम्पियन सुभाष कोळपे 74 किलो सुवर्ण सुरेश कोळपे, भीमराव कोळपे, भिवा मारुती कोळपे, पिरा मारुती कोळपे. चला चला चला. हा, या ठिकाणी प्रथम क्रमांक मयूर राजू जाधव यांचा प्रथम क्रमांक काट मारीचा ना. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक पवन विक्रम धरणे यांनी या ठिकाणी मिळवलेला आहे. या दोन्ही खेळाडूंचं या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात येत आहे सर्व मान्यवरांच्या हस्ते. द्या सर. हो इकडे बघा, इकडे बघा, त्या मुलाला घ्या ना, घ्या पुढं.
हा, लावा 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 सगळ्यांनी.
कैलास पवार गोपाल संघटनेचे अध्यक्ष मयूर जाधवला 200 रुपये द्या तिकडे.
द्या बघा सगळ्यांनी पुढं. बजरंग बली की धन्यवाद. चला.
पैलवान आनंदा चौगुले, पैलवान दत्ता.